चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस वार बुधवार या दिवशी आलेली आहे मकर संक्रांती. आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीला महिलांनी आपल्या घरात आवर्जून अशी काही महत्त्वाची कामं करायची आहे, जेणेकरून आपल्याला देवीसोबत आपल्या पितरांची पण कृपा आपल्यावर राहील. ती कुठली तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता मकर संक्रांतीला षटतिला एकादशी सुद्धा आलेली आहे. मग ताई, आपण जेव्हा सुगड पूजा करत असतो तर आपण तेव्हा नैवेद्य दाखवत असतो किंवा त्याच्याच बरोबर मला एकादशी आहे तर मग मी काय खावं. तर बघा, एकादशी असेल तर तुम्हाला दोन्ही टाइम उपवासच करावा लागतो. दुसऱ्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी तुम्हाला ती सोडता येईल. आता प्रश्न असा, अगं ताई करीच्या दिवशी आमचा गुरुवार आहे, मग कसं करायचं? मग तेव्हाही तुम्हाला गुरुवारी सकाळची पूजा करून तुम्ही संध्याकाळी उपवास सोडू शकता किंवा सकाळी पण उपवास सोडू शकता, संध्याकाळी तुम्ही फलहार घेऊ शकता, तुमची इच्छा. आता ताई एकादशी असल्यामुळे देवाला काय नैवेद्य दाखवायचा, कारण एकादशीच्या दिवशी असंही म्हणतात की देवालाही उपवास असतो. मग तुमच्या घरात जर एकादशी धरली जाते किंवा देवांना नैवेद्य दाखवला जात नाही, मग तुम्ही जी काही खिचडी वगैरे करणार आहात त्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. पण आता मकर संक्रांत म्हटलं, आता एकाद एकादशी आली म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टी करत नाही, पण अगेन मकर संक्रांत म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं काय येतं तर ह्या दिवशी उपास करून जेव घालायचा असतो, पितरांना तर्पण करायचं असतं, घरातले जे काही कामं आहेत ते करायचे असतात. सगळ्यात आधी सकाळी उठल्यावर आपण मकर संक्रांत का साजरी करत असतो, कारण सूर्य जेव्हा मग खरं तर सूर्य प्रत्येक रा राशीमध्ये दर महिन्याला प्रवेश करतो, पण सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो तेव्हा त्याला मकर संक्रांत असं म्हटलं गेलं आहे. आता यंदा <clears throat> सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा उत्तरायण सुरू होतो आणि पौष महिना हा सूर्य उपासनेसाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. किंबहुना दोन हजार सव्वीसच पूर्ण वर्ष हे सूर्य उपासनेसाठी महत्त्वाचं मानलं गेलं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्यावर स्व स्वतःचं आवरल्यावर आधी सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. ज्या पद्धतीने भोगीला आपण सूर्याला जल अर्पण करणार त्याच पद्धतीने आपल्याला संक्रांतीच्या दिवशी सुद्धा सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, सूर्याला जल अर्पण करायचं आहे. एक तांब्याचा तांब्या घ्या, त्याच्यामध्ये पाणी घ्या, पाणी घे घेतल्यावर पांढरे तीळ टाका, हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करा आणि नंतर सूर्याला जल अर्पण करा. ओम गृणी सूर्याय नमः, ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा आणि तिथेच सूर्यासमोर बसून तुम्ही आदित्य हृदय स्तोत्रमचं पठण करू शकता किंवा देवासमोर बसूनही तुम्ही लगेच आदित्य हृदय स्तोत्रमचं पठण करू शकता. हे झाल्यावर सूर्याला जल अर्पण केल्यावर देवपूजा करण्याच्या आधी पितृस्तुती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. तुम्हाला पितृस्तुती स्तोत्रमचं पठण करून झाल्यावर तुम्हाला देवपूजा करायची आहे. या दिवशी सुगड पूजा करायची असते, ज्याला महत्त्व आहे, ज्याला मान आहे आणि ती कशी करायची या संदर्भातली माहिती सुद्धा आपल्या चॅनलवर दिलेली आहे. आता बऱ्याच वेळा कमेंट्स येतात बघा, प्रत्येकाने आपापल्या नावाच्या पाच सुगड पूजल्या पाहिजेत. ताई मी प्रेग्नेंट आहे, मी करू शकते का? तर तुमच्या नावाची सुगड तुम्ही पूजू शकता.
पण तुम्ही वाण म्हणून देऊ. प्रत्येकाने आपापल्या नावाची एक सुगड सॉरी पाच सुगड पूजायची असते आणि ती नंतर आपल्याला सवाष्णींना दान करायचे असते. हे झालं पहिलं. दुसरं येतं तर ह्या दिवशी मकर संक्रांतीला उपास करू जेवू घालायची पद्धत असते. आता उपास करू म्हणजे काय, आपल्या घरातून जे कोणी दिवंगत गेलेले आहेत त्यांच्या नावे एखादा व्यक्ती जेवू घातला पाहिजे. गावाकडे तर सगळे लोक हमखास प्रत्येकाच्या घरी जातात, शहरात ही खूप मोठी अडचण आहे, वैयक्तिक मी माझं सांगते. आता ज्यांच्या घरातली एखादी सवाष्णी मृत पावलेली आहे, मग त्या सासूबाई असेल, जाव असेल किंवा कोणी पण असेल, सवाष्णी गेलेली आहे, वारलेली आहे, तर त्यांनी नक्कीच मकर संक्रांतीच्या दिवशी त्यांनी एक सवाष्णी जेवू घालायची उपास करू म्हणून. बघा, जेव्हा तुमच्या घरी सवाष्णी येते तेव्हा ती सवाष्णी असणार आहे. सवाष्णी म्हणजे आपल्या घरातील एखादी सवाष्णी वारली तर ती तिच्या नावाने एका सवाष्णीला जेवू घालायचं असतं. त्याच्या आधी दुपारी बारा वाजता तर्पण विधी करायचा आहे. महिलांनो, आपण सासरच्यांचं तर्पण करू शकत नाही, पण आपण आपल्या माहेरच्यांचं तर्पण करतो. तुमच्या माहेरचे जे कोणी गेले असेल त्यांच्या नावाने तर्पण विधी करावा. तर्पण विधी कसा करावा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, नसेल तर आपल्या चॅनलवर सर्च करा, तुम्हाला सापडून जाईल. तर्पण तर्पण विधी म्हणजे त्यांना जलांजली, तिलांजली आपण अर्पण करत असतो आणि ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर्पण विधी, श्रद्धेने केलेलं अर्पण, त्याला आपण तर्पण विधी म्हणत असतो. की आपल्यानंतर आप-, आपण जेवढं काही होईल आपल्या पितरांसाठी आपण दान धर्म केलं असतं. आणि लक्षात ठेवा, <clears throat> मकर संक्रांतीच्या कालावधीमध्ये जो कोणी दान धर्म करतो, पुण्यकर्म करतो, त्याला सूर्य तेवढ्याच पटीने दे देत असतो. म्हणून हा दिवस दानाचा आहे, चुकवायचा नाही. आता सवाष्णी स्त्रीला नक्कीच तुम्ही तुमच्या घरात ती आल्यावर तिची ओटी भरावी, यथाशक्ती दक्षिणा द्यावी आणि नक्कीच तुम्ही कोरडा शिदा तिला देऊ शकता दान करत असताना. पण प्रत्येकाच्या घरातलं एक टाइमाचं अन्न होईल असं त्यांना दान करायचं असतं. आता काही काही ठिकाणी तर ताई खूप स्टँडर्ड ताई आलेले आहे आमच्याकडे, मग ते आमच्याकडनं वस्तू घेत नाही. मग अशा वेळेस दान कर-, करताना मला माहिती आहे कोणाला गरज आहे त्या दानाची, त्या, त्या शिद्याची. मग जो शिदा आहे, कोरडा शिदा, तो तुम्ही गरजूबाईला दान करू शकता. आता ते आमच्या घरातली सवाष्णी स्त्री नाही गेलेली आहे, आमचे सासरे गेलेले आहेत, तर नक्कीच तुम्ही सासऱ्यांच्या नावाने उपास करू जेवू घालू शकता. त्यांना तुम्ही यथाशक्ती दक्षिणा किंवा दान धर्म करू शकता. पण शहरामध्ये ताई कोणी जेवायला येत नाही आणि खरंच खूप मोठी समस्या आहे. मग अशा वेळेस काय करायचं, तर एक गाईसाठी ताट काढायचं भरपूर असं, म्हणजे एवढंसं असं बारीक बारीक प्रसाद नाही, भरपूर दोन पोळ्या, भाजी, वरण भात जे काही करणार आहे, आणि शक्यतो पुरणाचाच स्वयंपाक केला जातो. ज्या पद्धतीने तुमच्याकडे असेल तर ते करावं, गाईचं ताट काढावं आणि ते ताट तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. समजलं की जेणेकरून उपास करू होईल. आता जर कोणी येतच नाही तर आपण कोणाला आग्रह नाही करू शकत तुम्ही या तुम्ही या म्हणून. मग अशा वेळेस तुम्ही असं करू शकता. आणि नक्कीच जर कोणी येत असेल तर आवर्जून त्या बाईला जेवू घालावं. आणि अगदी ताई माझ्याकडे आमचे सासरे गेलेले आहे, पण आपल्याकडे मदत करणारे ताई असतात, त्यांना ह्या दिवशी आवर्जून जेवू घालावं, त्यांना दान करावं. तुमच्या घरातलं जे काही कोरडा शिधा आहे किंवा अन्नदान आहे ते तुम्ही करावं. आजचा दिवस म्हणजे संक्रांतीचा दिवस हा दानासाठी खरंच खूप महत्त्वाचा आहे. सूर्य उपासनेमध्ये सांगितलं आहे की मकर संक्रांतीला तुम्हाला तुम्ही जे काही मी एखाद्याला दान करणार आहे त्याच्या शंभर पटीने सूर्य ते आपल्याला देव देत असतो. आणि खरं तर द्यावं म्हणून तर कधीच काही करू नये, आपल्याला देवाने दान के दान देण्यासाठी बनवलं आहे यासाठी नक्कीच आभार मानावे. आणि एखाद्यासाठी काही चांगलं केलं तर नक्कीच त्याची परतफेड कर्म आपल्याला कुठल्या ना कुठल्या मार्फत येऊन करत असतात. म्हणून दानधर्म करणं विसरायचं नाही, तर्पण विधी विसरायचा नाही. ताई आमच्याकडे आता समजा एखादीला मासिक धर्म आलाय, ताई मला मासिक धर्म आलाय, मग तुम्हाला हे सगळं काहीच करता येणार नाही, पण जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. तर याच पद्धतीने आनंदात आपल्याला मकर संक्रांत साजरी करायची आहे. मकर संक्रांतीचा सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो ते पतंग उडवणे. आजही शहरामध्ये तो फॅड आहे, लोक पतंग उडवत असतात, त्याचा आनंद आपण घेत असतो. आणि संध्याकाळी सगळ्यात महत्त्वाचं असतं की प्रत्येकाच्या घरी जाऊन आपण म्हणजे तिळगुळ द्यायचो किंवा ते आपल्याला द्यायचे आणि वाटी घेऊन जायचो आणि संपूर्ण वाटीभर आपण तिळगुळ गोळा करून आणायचो किंवा कोणी आपल्याला बिस्किट द्यायचे, चॉकलेट द्यायचे. तर हा सगळा प्रकार आधी होता, आताही बघायला मिळत नाही. असो, तर खरं तर मकरा मकर संक्रांतीच्या दिवशी आपण म्हणत असतो की तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. खरं तर मकर संक्रांतीच्याच दिवशी का गोड बोल बोलावं, आयुष्यभर नेहमी सगळ्यांनी चांगलंच बोलावं, कारण जे आपण एखाद्याला देतो तेच आपल्याला परतफेड मिळते. आणि मला तरी असं असं वाटतं की तोंडावर गोड बोलण्यापेक्षा मागे गोड बोलावं ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण एक एखाद्याबद्दल निंदा नालस्ती केली तर म्हणतो ना आपण, निंदकाचे घर असावे शेजारी, त्यांची निंदा केल्यावर त्यांचं सगळंच आपल्याला मिळतं, त्यांचे कर्म वाईट मिळतात, त्यांचे दोष आपल्याला मिळतात. त्याच्यापेक्षा नेहमी चांगलं बोलावं. चांगलं बोलणाऱ्याच्या पा पाठीमागे नक्कीच महाराज असतात आणि त्याचं ते कल्याण केल्याशिवाय राहत नाही. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.